नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 जून 2025 रोजी आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आवक आलेले 22,000 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव या ठिकाणी आवक आलेली 29,614 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक सटाणा या ठिकाणी जास्तीत दर 1850 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जात आहे, जास्तीचा दर आहे 1953 रुपये क्विंटल जातो उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 17,466 क्विंटल, जास्तीत दर 1870 रुपये क्विंटल जात आहे.